नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहे सायखिंडी, तालुका संगमनेर येथील प्लॉटवर आलेलो आहे. मित्रांनो, एक कांद्याचा हा प्लॉट आहे. साधारणतः 20 नोव्हेंबरची याची लागवड आहे. आज रोजी कांद्याला 15 फेब्रुवारी, आज कांद्याला साधारणतः एक 85 दिवस कांद्याला पूर्ण झालेले आहेत. तर मित्रांनो, कांद्याची कशा पद्धतीने आज परिस्थिती आहे कांद्याला, हा कांद्याचा जो कालावधी आहे साधारणतः 1 महिना आणि 20 दिवसाचा कालावधी आहे. 4 महिन्याला हा कांदा काढायला येणार आहे. आज साधारणतः 85 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर आपल्यासोबत जालिंदर भाऊ आहेत. जालिंदर भाऊ, नमस्कार.
नमस्कार सर.
आपला परिचय व पत्ता?
सर, माझं नाव जालिंदर गांडोळे, राहणार सायखिंडी, तालुका संगमनेर. माझा कांदा 85 दिवसाचा झालेला आहे. आज या पोझिशनला कांदा आहे. राठोड साहेबांचे वेळोवेळी मार्गदर्शन झाले. ते दर 8 दिवसाला व्हिजिट दिल्याशिवाय मला भेटल्याशिवाय जातच नाही. आणि त्यांनी सांगितलेलं मी परिपूर्ण काम केलेलं आहे. खतं असो, औषधं असो, फवारणी असो, हे माझा 4 फवारण्यात अशा पोल कंडिशनला कांदा आहे. आता मला ते शेवट एक फवारणी देणार आहे. या पाथीला ही पोल्युशन पातीची आहे, अजून हिला रस भरपूर आहे. हिचा रस आणि दांड उतरण्यासाठी एक स्प्रे ते देणार आहे मला. त्या स्प्रेचा मला एक 2-3 दिवसात हा स्प्रे घेऊन कांदा माझा 120 दिवसाच्या आत निघणार आहे हा कांदा.
तर मित्रांनो, कांद्याला आज साधारणतः हे बघा 85 दिवस कांद्याला पूर्ण झाले आहेत. कांद्याची अशी स्टेज आहे, त्यांनी समजा आज जरी कांदा काढला तरी काही कांदा अशा स्टेजचा आहे, पण कांद्याची पात एकदम नंबर एक आहे. कांद्याच्या पातीमधला रस असेल, कांद्याच्या माना असतील, एक नंबर जाड आहेत. पात अजून हिरवीगार आहे. मित्रांनो, कांद्याला जालिंदर भाऊनी मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी 2 डोस पूर्ण केलेले आहेत खताचे.
हो.
2 डोस जे केले त्यांनी हे 45 कमीत कमी व जास्तीत जास्त 60 दिवसाच्या आतमध्ये केलेले आहेत. त्याचं कारण त्याचबरोबर मित्रांनो एक साधारणतः एक जालिंदर भाऊ 4 फवारण्या झाल्या असतील पूर्ण.
हो, 4 झालेले आहे.
4 फवारण्या आज कंप्लीट झालेल्या आहेत कांद्याला. ह्याच्यानंतरची जी एक शेवटची फवारणी राहील ती आपण पात उतरण्यासाठी घेणार आहे. जो हे मान जो आहे पान ह्याचा तो मानीमधला रस खाली उतरला पाहिजे व कांद्याला शायनिंग असेल, चकाकी असेल, ती क्वालिटी आली पाहिजे. मित्रांनो, कांद्याला आज रोजी बाजार सुद्धा एकदम चांगले आहेत. तर जालिंदर भाऊ, तुम्ही दरवर्षी कांदा पीक करताय, तुमचा आता साधारणतः 5 एकर कांदा आहे.
हो.
तुम्हाला दरवर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी काय बदल जाणवला?
दरवर्षीच्या तुलनेत असा बदल जाणवला का आमचा जो खर्च होतो तो खर्च विदाऊट नाही गेला आणि फालतू खर्च नाही झालेला. आमचा टायमिंग खर्च झालेला आणि प्रॉपर खर्च झाला. जो 10,000 खर्च होतो तिथं आमचा कमीत कमी आमच्या एकरा पाठीमागं 10,000 पाठीमागं आमचे 3-4 हजार रुपये वाचले, म्हणजे 5 ते 6 हजार रुपये खर्च झालेला आमचा. म्हणजे जो वेस्टेज खर्च तो न झालेला आणि कांद्याची साईज 85 दिवसात चांगली झालेली. आज कांदा काढला तर वावगा नाही. राठोड सरांच्या मार्गदर्शनाने कांदाची साईज एकदम भरपूर चांगली झालेली. बाजारभावाच्या हिशोबाने कांदा आज काढायला आहे, पण आम्हाला एक अजून 15 ते 20 दिवसाच्या पुढंच कांदा काढायचा आहे.
बरं, सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, फुगवणीचा काळ आपला चालू आहे.
हो.
आपण फुगवणीच्या काळामध्ये एक साधारणतः तुम्हाला आज 85 दिवस झालेत. 20 दिवसापूर्वी मी तुम्हाला एक फाईव्ह स्ट्रोकचा एक डोस दिलेला होता फुगवणीसाठी.
हो. हो.
तर खरोखर तुम्हाला काय रिझल्ट आला फाईव्ह स्ट्रोक दिल्यानंतर? तुमचे हे कांदे, त्याही वावरातले कांदे, ते सोडल्यानंतर काय फरक जाणवला व किती दिवसात जाणवला?
फायर स्टोकचा आणि 052 34चा असा फरक जाणवला आमचा या कांद्याचा आणि दुसऱ्या प्लॉटचा कांद्याचा 15 ते 20 दिवसाचा फरक आहे. त्याही कांद्याची साईज आहे या कांद्याच्या मापात आलेली. म्हणजे तो 15-20 दिवसाच्या मागचा कांदा या पोल्युशनला आज आहे.
बरं, ते 5234 आणि फाईव्ह स्ट्रोक सोडल्यानंतर किती दिवसात साईज जाणवली तुम्हाला?
एक 4-8 दिवसात साईज जाणवली त्याची.
बर, तर मित्रांनो, हे बघू शकता, अशा पद्धतीनं कांदा आज पूर्ण झालेला आहे. जालिंदर भाऊनी आपला शेड्यूल स्टार्टिंगपासून वापरलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी वापरलं म्हणजे मी यायचो प्लॉटवर, व्हिजिट द्यायचो. व्हिजिट घेतल्यानंतर त्यांनी वेळोवेळी स्प्रे काढणं असेल, ड्रीपचं डोस असेल वेळोवेळी. तर मित्रांनो, आज कांदा अशा कंडिशनमध्ये आहे, एक नंबर साईज झालेली आहे मित्रांनो. त्यांनी वेळेत काम केल्यामुळं त्यांचं आज हे अशा पद्धतीनं कांदा बनलेला आहे. कांद्याची मुळी असेल, मान असेल, साईज असेल, एक नंबर. पातींची संख्या वगैरे एक नंबर आहे. त्यांनी रोग यायच्या अगोदरच त्यांनी स्प्रे वगैरे घेतलेले आहे. तर अशा पद्धतीनं त्यांचा आज कांदा बनलेला आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.